श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. आणि आज आहे लक्ष्मीपूजा आणि लक्ष्मीपूजा असल्यामुळे मी तुम्हाला कोल्हापूर आई अंबाबाईच्या शिखराचं कळसाचं दर्शन देत आहे. सर्वांनी घ्यायचं आहे. मी काल बहिणीकडे फराळचं द्यायला गेले, तसंच अंबाबाईला सुद्धा गेलेले होते. आज आहे लक्ष्मीपूजा आणि सगळ्यांच्याच घरामध्ये खूप गडबड गोंधळ आज चालू असणार आहे. आणि यांच्या कंपनीमध्ये असं जी मतिमंद मुलं असतात ते असं किट बनवतात. ते दिवाळीची भेटवस्तू म्हणून कंपनीतर्फे त्यांना दिलं जातं. त्यामध्ये 2 पणत्या, परत मोती साबण, तसेच बदामचं जे तेल असतं ते, उटणे, तसेच बत्तासे, लाह्या हा सगळा किट असतो. आणि सोनपापडीसुद्धा मिठाई म्हणून दिली जाते. सोनपापडी आमच्या स्त्रीचा खूप आवडता पदार्थ आहे किंवा मिठाई आहे म्हणा, त्याला खूप आवडते. हळूहळू हळू अशी सगळी त्याने संपवलेली आहे. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या संस्था असतात. आता ह्या वर्षी अवनी संस्था आहे ही, तर गेल्या वर्षी चेतना असं काहीतरी होतं. आणि यांनी ब्लाऊज शिवलेला आहे, किती छान झालेला आहे. बोटनेक ब्लाऊज आहे आणि ह्या ब्लाऊजची शिलाई आम्ही 350 ते 400 रुपये घेतो. प्रिन्स कट ब्लाऊज आहे, खूप छान वाटतं बघा. आणि असं काखेमध्ये चेन लावलेले आहे त्या ब्लाऊजला. आता दिवाळी असल्यामुळे दुकानात पण भरपूर काम आहे, त्यामुळे अजिबात इकडं तिकडं काय जाऊन चालत नाही. हे पाहू शकता तुम्ही, असं सगळा किट तयार असतो तो. हे टायमिंग होतं ते संध्याकाळचं टायमिंग होतं. या पणत्यासुद्धा त्याच मुलांनी रंगवलेल्या आहेत. तोंडाला म्हणजे लावायची जी पावडर असते ती, मोती साबण, बरं बदामचं तेल, लाह्या, बत्तासे, खारी खोबरं, बदाम, सुपारी सगळं त्यांनी पॅकिंग केलेलं आहे. अगदी जे पोवता असतं बघा ते सुद्धा पॅकिंग केलेलं आहे. चला तर मी आता चिवडा फोडणी मारत आहे. त्यासाठी मी लसूण बारीक करून घेतलेला आहे, पिट्टी साखर करून घेतलेली आहे, शेंगदाणे निवडून घेतलेले आहेत, कारण शेंगदाण्यामध्ये खडे वगैरे असतात त्यामुळे निवडून घ्यायचं. तसेच फुटाणडाळ घेतलेले आहे. 2 किलो जवळजवळ मी पोहे आणलेले होते, तर कमीत कमी मला वाटते अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि हे जे तेल आहे हे आपण सगळं तळलेलं तेल आहे, तेच मी इथं फोडणीसाठी वापरणार आहे, कारण की चिवड्याला हे तेल चालतं, म्हणूनच मी चिवडा सगळ्यात शेवटी फोडणी मारते, कारण सगळं तळून जे राहिलेलं तेल असतं ते आपल्याला चिवड्याला वापरता येतं. आणि तेल कढायला ठेवलेलं आहे मी. तेल कडूसपर्यंत बाकीची सगळी तयारी आपण करून घ्यायची आहे. चिवडा एकच नंबर झालेला. या पद्धतीने तुम्ही चिवडा करून बघा, खूप छान झालेला. सगळ्यात आधी शेंगदाणे तळायसाठी मी टाकलेले आहेत.
सगळं असं तळून वगैरे व्यवस्थित घ्यायचं. कुरकुरीत शेंगदाणे आपल्या चिवड्यामध्ये खूप छान लागतात. आता शेंगदाणे बघू शकता तुम्ही, शेंगदाणे हातावर घ्यायचे आणि असे थोडेसे दाबून बघायचे. त्याचे जर टरफल वरचे निघले की समजायचं शेंगदाणे आपले कुरकुरीत भाजलेले आहेत. असे मऊ शेंगदाणे चांगले लागत नाही, त्यामुळं एकदम कुरकुरीत शेंगदाणेच चांगले लागतात. एक 15 ते 20 मिनिटात शेंगदाणे आपले सगळे तळून होतात. शेंगदाणे तळून झाले की मग आपण जी घेतलेली फुटाण डाळ आहे ती सुद्धा तळायला टाकायची आहे. आणि शेंगदाणे टाकत असताना सारखं हलवायचं असं, नाहीतर एकाच ठिकाणी ते शेंगदाणे जर राहिले तर तेलाचा खूप असा तडका बसून मग करपले जातात आणि करपलेले शेंगदाणे एकदम कडू कडू लागतात. यामध्ये एक एक जण सुकं खोबरं बारीक बारीक असं चिरून सुद्धा टाकतात, पण आमच्यात सुकं खोबरं मी घातलेलं नाही, कारण की सुकं खोबरं जर घातलं असा तर ते काढून टाकतात आणि चिवडा तेवढा खातात, मग कशाला घालायचं म्हटलं मी घातलंच नाही. फक्त शेंगदाणे आणि फुटाणे डाळ असं घातलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण शेंगदाणा एका प्लेटीत काढून बघायचा आणि हे बघा पूर्ण टरफलं त्याची व्यवस्थित निघत आहेत, म्हणजे आपले शेंगदाणे व्यवस्थित तळलेले आहेत. तर आता हे सगळे आपण काढून घ्यायचे. पोहे मी रात्रीच निवडून स्वच्छ ठेवलेले होते, चाळून निवडून सगळं व्यवस्थित हे करून ठेवलेले होते, म्हणजे सकाळी आपल्याला कसं बरं पडतं. आणि तळलेले शेंगदाणे डायरेक्ट आपण पोह्यावरच टाकायचे, म्हणजे परत परत आपल्याला मिक्स करायला लागत नाही. दुसऱ्या प्लेटमध्ये वगैरे काढून ठेवला तर आणि परत ते आपल्याला पोह्यामध्येच घालायचे असतात, त्यामुळे डायरेक्ट पोह्यावर टाकायचे. आणि तेल जे असतं ते आता पोह्याच्या अंदाजानुसार तेल तुम्ही घ्यायचं आहे, कारण जास्त पण तेलकट चिवडा चांगला लागत नाही आणि जास्त पण तेल जर कमी पडलं तरी पण चांगलं लागत नाही, त्यामुळे मध्यम असं तेल व्यवस्थित घ्यायचं. आता आपलं शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता आपली फुटाण डाळ तळायला टाकलेली आहे मी. फुटाण डाळ काय तळायला जास्त वेळ लागत नाही, कारण ती भाजलेलीच असते, त्यामुळे तिला तळायला जास्त वेळ लागत नाही. शेंगदाणेच तळायला जास्त वेळ लागतात. बघू शकता तुम्ही फुटाण डाळ लक्षात लगेच म्हणजे आपली एकदम आकसून येते बघा. आणि जास्त वेळ जर तुम्ही ठेवला तर मग ती पूर्ण अशी लाल कलर आणि करपल्यावानी होते, त्यामुळे जास्त वेळ ठेवायची नाही. लक्षात लगेच फुटाण डाळ काढून घ्यायची आहे. इथं तुम्ही आता मी साधा झारा घेतलेला आहे, तुम्ही जो असा जाळीचा झारा असतो बघा तो घेतला तर तुमची म्हणजे पटणं सगळं निघलं जातं. यात थोडा ह्या झाऱ्याने थोडंसं वेळ लागतो सगळं काढायला.
आणि आता आपलं तेल कडलेलंच आहे, त्यामुळं आता जिरं मोहरी सगळे एकत्र करायचं आणि भरपूर असं जिरं मोहरी पहिला टाकून घ्यायचं तेलामध्ये, कारण व्यवस्थित तडतडलं की खूप छान लागतं. कढीपत्ता असेल किंवा जिरं मोहरी असेल ते एकत्र करायचं आणि पटणं टाकायचं. हे सगळे जिन्नस एकत्र करायचे, नाहीतर मग फोडणी आपली करपू शकते, लक्षात ठेवा. थोडंसं तेल मी पातेल्यात काढून ठेवलेलं, कारण की मला जास्त वाटत होतं ते, पण शेंगदाणे वगैरे तळल्यानंतर ते तेल थोडंसं कमी झालेलं, मग मी थोडंसं परत त्यात तेल टाकलेलं आहे आणि जिरं मोहरी मी एकत्र केलेलं ते टाकले. आता भरपूर असा कढीपत्ता आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा आहे. कढीपत्ता आई परवा येताना ताजा ताजा घेऊन आलेली होती, त्यामुळे कढीपत्ता होता. तसेच आलं लसणाची पेस्ट करायची आहे आणि तुम्ही लसूण दुखवून घेऊ शकता, पण आलं लसणाची पेस्ट घातला तर टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मी इथं आलं लसणाची पेस्ट घालणार आहे. कढीपत्ता व्यवस्थित तेलात भाजून घ्यायचा, कारण आपण आलं लसणाची पेस्ट जर घातली तर मग कढीपत्ता भाजणार नाही. त्यानंतर मी हळद आणि हिंग दोन्ही मिक्स केलेलं आहे आणि ते त्यामध्ये घातलेलं आहे. हिंग थोडा जास्त घालायचा, हिंगामुळे सुद्धा टेस्ट खूप छान येते. आणि भरपूर असं लसूण आणि जो आलं ह्याची पेस्ट मी घातलेली आहे. आलं लसणाची पेस्ट का घालायची तर पूर्ण चिवड्याला ती सगळी लागली जाते, म्हणून आलं लसणाची पेस्ट इथं घालायची. आणि फोडणी मारत असताना अजिबात गडबड करायची नाही, व्यवस्थित ते सगळं जिन्नस जे असेल आपण घातलेलं ते भाजलं पाहिजे तेलामध्ये, तरच आपल्या चिवड्याला टेस्ट खूप छान येते. आणि इथं थोडासा बुक्का घातलेला आहे मी बॅडगी मिरचीचा आणि थोडंसं घरचं लाल तिखटसुद्धा त्यामध्ये ॲड करणार आहे, कारण की चवीला छान होतो चिवडा, त्यामुळे दोन्ही ॲड करायचं, एकच कोणतंही घालायचं नाही. जर तुम्ही नुसता बुक्का घातला तरीसुद्धा म्हणजे टेस्ट एवढी चांगली येत नाही. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे त्यामध्ये, सगळं व्यवस्थित तेलात भाजून घ्यायचं. जो चिवडा मसाला आणलेला आहे तो चिवडा मसाला यामध्ये ॲड करायचा नाही, लक्षात ठेवा, कारण त्यामध्ये चिवडा मसाल्यामध्ये कसं असतं सोडा वगैरे असतो, त्यामुळे ते आपल्या अंगावर ओढू शकतं आणि तो मसाला त्यामध्ये ॲड करायचा नाही. आपण जे पोहे घेतलेले आहेत त्या पोह्यामध्ये ते सगळं टाकायचं, कारण आपण ही जी गरम फोडणी टाकलेली असते आणि तो चिवडा मसाला टाकला की मग ते सगळं फोडणी त्याला बसली जाते, त्यामुळं वरनं सगळं टाकायचं आहे. हे पहा, आता चिवडा मसाला मी वरनं टाकलेला आहे आणि पिट्टी साखर जी केलेली होती ती सुद्धा टाकून घ्यायची आहे आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. ज्यावेळी आपण हे सगळं वततो त्यावेळी लगच्या लगेच पटपट पटपट ते हलवायचं आहे, नाहीतर एकदा ते मग गार झालं तर सगळीकडे व्यवस्थित लागत नाही.
एक एक जण मोठं पातेले घेऊन त्या पातेल्यामध्ये सुद्धा हे ओतून हलवतात, पण मी तसं नाही करणार. तर अशा पद्धतीने चिवडासुद्धा तुम्ही करून बघा, खूप छान होतो आणि पटणं होतो. आणि जर जास्त चिवडा तुमचा असेल तर म्हणजे कोणी लागत पण नाही आणि 2-3 पातेले किंवा मोठं पातेलं लागतं असं काही नाही बघा. आम्ही आईच्या घरामध्ये 4-5 किलोचा चिवडा करायचो, खाली पेपर अंतरत होतो आणि त्याच्यावर मग अशी फोडणी करून टाकायची आणि हाताने व्यवस्थित सगळेजण मिळून चोळत होतो. तसा पण चिवडा चांगला होतो, कारण ते जास्त प्रमाण असेल तर मग खाली पेपर वगैरे घेऊनच अंथरून ते करावं लागतं. आता हे 2च किलो पोहे असल्यामुळे ते पातेल्यामध्ये व्यवस्थित बसत आहेत. आणि सगळं आवरून मग मला जायचं आहे बहिणीकडे फराळाचं द्यायला, कारण उद्या आहे लक्ष्मीपूजा, त्यामुळे आज ते पोहचच केलेलं पाहिजे आपल्याला सगळा फराळ. आणि मी इथे चिवडा हलवत होते, त्यामुळं त्यावेळी एक ओळखीच्या मावशी आलेल्या होत्या दिवाळी मागायला. खरं म्हणजे आमच्याकडे लक्ष्मीपूजा झाल्याशिवाय आम्ही काही देत नसतो, पण आता आलेल्या माणसाला कसं म्हणजे नाही म्हणून घालवायचं, म्हणून मग मी सगळं थोडं थोडं त्यांना दिलं. चिवडा, लाडू, करंजी, शंकरपाळी, चकली सगळं थोडं थोडं पॅक करून त्यांना दिलं. आणि चिवड्याला कलर मात्र एकच नंबर आलेला होता. आणि असं काहीतरी बनवायचं म्हणलं तर पसारा बघू शकता तुम्ही, किचन ओट्यावर खुल्ला असा पसारा पडलेला आहे. आता त्या मावश्या आलेल्या आहेत तर त्यांना आधी म्हणजे थोडं थोडं सगळं बांधून देते. हे पहा, पिशव्या घेतल्या मी अशा छोट्या छोट्या. मी बाजारातनं जे आपण बाजार भरून आणतो त्या पिशव्या राहिलेल्या असतात त्या मी ठेवते. आणि हे माझे कळीचे लाडू बघू शकता तुम्ही, खाल्लेले नाहीत, मी कळ्या ठेवलेल्या होत्या त्या सगळ्यांनी खाल्लेल्या आहेत. कळीचे लाडू कोण खाल्लेले नाहीत, कारण कळ्या पण अशा सुट्ट्या खायला खूप छान वाटतात. कळीचे लाडू बांधले, परत जी करंजी असते त्या 4-5 करंज्या, 4-5 चकल्या, असं सगळं थोडं थोडं मी बांधून त्यांना दिलं. कसं असतं बघा, कोणतं माणूस कोणत्या रूपानं आपल्या दाराला मागायला आलेलं असतं, काही लक्षात येत नाही. आणि माझ्या घरी शक्यतो कोणी येतच नाही, कारण की मीच नसते घरामध्ये, त्यामुळे कोण येणार. त्या म्हणत होत्या मी ह्याला बेंद्राला वगैरे तोरण बांधायला आल्यावर पण तू नव्हतीस म्हणत होत्या. मी नसते शक्यतो. मी काय करते, गावात तोरण विकत मिळतं ते बेंद्राला बांधायचं, तर मी ते विकत आणते आणि बांधते. पण या मावशी दाराला येऊन बांधून जातात, मग ते पैसे वगैरे किंवा धान्य वगैरे काय असेल ते त्यांना द्यायचं असतं. चहा करतो म्हणलं तर नको म्हणल्या त्या, मी चहा घेऊन आलेले आहे. मग त्यांना हळदी कुंकू लावलं, साखर दिली, फराळाचं दिलं आणि मग त्या गेल्या. मला अजून चिवड्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. वरून चाट मसाला घालून चिवडा व्यवस्थित असा ढवळून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा, खूप छान होतं. चाट मसाल्यामुळे पण चटपटीत अशी चिवड्याला चव येते.
आणि श्रीला आज मी देवपूजा करायला लावलेली आहे, तो देवपूजा करत आहे. आणि काल मी अशी धान्यांची लोटकी वगैरे देवासमोर पुजलेली होती, कारण लक्ष्मीपूजा काल पण मी केलेली होती. आणि कोणतर घरामध्ये आले की मुलं मुद्दाम न मम्मी हे मम्मी ते असं करत मुद्दाम न काही नाही काही तर म्हणजे हे मन ते मन असं करत असतो. हे पहा, या मावशी आहेत, त्या वयस्कर आहेत, दिवाळी मागत होत्या. मग माझ्याजवळ होते 10 रुपये, ते त्यांना दिले आणि फराळचं सगळं दिलं, थोडीशी साखर दिली हातावर आणि मग त्या गेल्या. आणि मग मी माझ्या कामांना सुरुवात केली. तर हा आहे आपला चिवडा, खूप छान झालेला आहे चिवडा आणि वास तर इतका मस्त येत होता. श्रीला मी म्हटलं थोडंसं चाकून बघ, मीठ वगैरे व्यवस्थित आहे का, तर तो म्हणला खूप छान झाला आहे, काही लागत नाही म्हणला, सगळं व्यवस्थित आहे. परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कुठं पांढरे पोहे वगैरे राहिलेत का काय ते म्हणजे चेक केलं, तर कुठेही काही राहिलेलं नव्हतं. सगळं व्यवस्थित म्हणजे सगळीकडे तेल चटणी मीठ व्यवस्थित लागलेलं होतं.
ह्याचा मसाला टाकला की चटणीचा आणि चाट मसाला कशाला टाकायला लागतोय मग?
मग त्यानंतर काय केलं, चाट मसाला मी 10 रुपयाचा आणलेला होता, मग त्यामध्ये चाट मसाला थोडासा घातला आणि सगळं परत मिक्स करून घेतलं. दिवाळीमध्ये कसे दिवस जातात हे अजिबात कळत नाही. हे पहा, बादशाहचा चाट मसाला आणलेला होता मी 10 रुपयाचा आणि तो आता यामध्ये घालून सगळं मिक्स करून घेणार आहे. चाट मसाला तुम्ही वापरून बघा चिवड्यामध्ये, खूप छान टेस्ट येते. चाट मसाला घालायचा आणि सगळं व्यवस्थित परत फिरवून घ्यायचं. चिवड्याला फोडणी मारायला वगैरे वेळ लागत नाही, पण त्याची जी पूर्वतयारी असते ती करायला वेळ लागतो. लसूण जवळजवळ पावशेर लसूण मी सोललेला होता एकटीने. आणि त्यानंतर मग चिवडा थोडासा गार व्हायला ठेवला आणि गार झाल्यानंतर मग असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवला, कारण की वरती जर तुम्ही ठेवला तर चिवडा मऊ पडू शकतो. त्यानंतर गेलो बहिणीकडे आणि येताना मग गेलेलो आम्ही अंबाबाईला. तर अंबाबाईच्या शिखराचं वगैरे दर्शन घ्यायचं आहे मैत्रिणींनो.
दर्शन वगैरे घेतलं आणि येताना एक फोटो मी इथं काढलेला आहे अंबाबाई मंदिराच्या इथे. भयंकर ऊन पडलेलं उन्हामुळे आणि बरोबर आम्ही 12:30 1-1:30च्या दरम्यानच घरातून बाहेर पडलेलो, त्यामुळे भर उन्हातच बाहेर पडलेलो, त्यामुळे खूप ऊन लागलं. इथनंच कराय पाहिजे. हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बहिणीकडे गेलेलो मी दुपारी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला फराळाचं द्यायला आणि आत्ता आलेलो आहे आम्ही. टायमिंग दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने किती वाजले. यायला खूप वेळ झाला. असंच होतं का, बाहेर पडलं की येण्याचं काय म्हणजे फिक्स नसतं, त्यामुळं बाहेर जायला नको. आज दिवसभर काही काम झालेलं नाही दुकानात. आणि तसंच येता येता अंबाबाईला गेलो. अंबाबाईला काही गर्दी नव्हती. म्हणलं आज नरक चतुर्दशी पण आहे आणि उद्याला काही जमणार नाही, म्हणून आजच जाऊन आलो. शिखराचं कळसाचं दर्शन मी तुम्हाला दिलेलं आहे बघा सगळ्यांनी. 3.5 शक्तिपीठातलं एक शक्तिपीठ आपल्या जवळच आहे, त्यामुळं म्हटलं जाऊन येऊया. उद्याला कसं लक्ष्मीपूजा आहे आणि अमावस्या तर आज दुपारीच लागलेली होती. मग आम्ही दुपारी होतो कोल्हापुरात, म्हणून म्हटलं जाऊन येऊया. छान झालं दर्शन, मुखदर्शनच झालं पण छान झालं. आणि जाताना आणि आम्ही जैताळ मार्गे मधनं गेलेलो, अर्धा पाऊण तासात गेलेलो तिच्या गावापर्यंत आम्ही, पण यायला एवढा वेळ झाला. तिचे मिस्टर ते नव्हते, त्यामुळे बोलत बसलो. झालं मग बसलं की बसलंच.
या घड्याळात बघू शकता तुम्ही 8:30 वाजले, म्हणजे 8:15 वाजलेले आहेत.
8:30 वाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. 8:30 म्हणजे आम्ही येऊन अर्धा पाऊण तास झाला. पूजा वगैरे केली. मी सलग 3 दिवस लक्ष्मीपूजा करत असते, त्यामुळं ती पूजा केली. काल पण केलेली, आज पण केली. वैभवलक्ष्मीची मी 3 दिवस पूजा करते.
तर पूजा आरती वगैरे झाली, कुंकुमार्चन केलं एक 11 वेळा आणि आता लावलेला आहे कुकर. दळप काहीच नाही, कुठलीच पिठं नाहीत. मी यांना म्हटलं दळून आणा जा, तर ते दळप दळायला ठेवून गेलेले आहेत, दळाय गेलेले आहेत. आणि थोडंसं दुकानात काम आहे ते आवरून येतो, तोपर्यंत स्वयंपाक त्यांना आवर म्हणून सांगितलेलं आहे. अशी धावपळ होते बघा. आता अक्षरशः काही नको वाटायला लागलेलं आहे. आणि मी महालक्ष्मी मंदिरातून येताना काय आणलेलं दाखवते. त्या दोन गुंजा आणलेल्या आहेत मी, लाल गुंजा आणि हा नारळ, हा सुद्धा आपल्या घरामध्ये असावा पूजेमध्ये. याची खरं म्हणजे पोटली बनवायची असते. आता उद्या मी याची पूजा करणार आहे आणि पोटली आता उद्या सकाळी शिवते मी आणि त्यानंतर हे करते, बांधून ठेवते. याच्यावर खरं सेवा करायच्या असतात. आणि जी विष्णू लक्ष्मी कवडी असते बघा, ती सुद्धा बहिणीने काल बहीण गेलेली होती तर तिने आणलेली, मग तिला मी आणायला सांगितलेल्या, तर त्यासुद्धा 2-3 आणलेल्या आहेत. हे पहा, अशा कवड्या असतात त्या, 2 आणलेल्या आहेत तिनं, 15 रुपयाला एक, अशा 2 आणलेल्या आहेत. कुठली पण गोष्ट घरात यायला शेवटी ती वेळच म्हणजे कारणीभूत असते. आणि वहिनी काल फराळाचं द्याय गेलेली तर तिनं कोवाळा घरावर लागलेला तिथं आणून ठेवलेला होता माझ्यासाठी आणि एक तिच्यासाठी, तर तो कोवाळा पण आणलेला आहे. असं सगळं मी घेऊन आलेले आहे. खरं मेन म्हणजे हा बहिणीनं नारळ घेतले, तो थोडा मोठा होता तिचा, तो तिने घेतलेला 50 रुपयाला, पण मला 20 रुपयाला मिळाला, छोटा आहे. असं नाही म्हणलं पुजायला काय होते. आणि या गुंजा गुंजा मला खूप दिवस झाला आणायच्याच होत्या, पण त्या काही घडत नव्हत्या, शेवटी आज घडल्या. पूजा दाखवते मी माझी कशी आहे. हे पहा कवडी, ही कवडी कशी असते बघा. आणि अशी साधी सिंपल मी पूजा केलेली आहे. लाल फुल नाही आहे, यासने आणायला सांगितलेलं आहे मी आता येताना. खरं म्हणजे या पूजेला लाल फुलच लागतं.